आज मी तुम्हाला एक अप्रतिम मराठी बोधकथा सांगणार आहे. कृष्ण आणि अर्जुन एकदा जंगलात फिरायला निघाले. अचानक त्यांना एक वाघ भेटला. अर्जुन लगेच धनुष्य ताणून वाघाला मारण्यासाठी तयार झाला. पण कृष्णाने त्याला थांबवले. कृष्ण म्हणाला, शांत राहा आणि विचार कर. अर्जुनाने विचार केला आणि मागे हटला. वाघाने त्यांच्याशी आदराने संवाद साधला. त्याच्या नजरेत पश्चात्ताप होता. नंतर कळलं की तो वाघ पूर्वीचा एक साधू होता. पाप झाल्यामुळे त्याचं वाघात रूपांतर झालं होतं. कृष्णाच्या शांततेमुळे तो साधूपणा परत मिळवू शकला. म्हणून रागाने केलेलं काम नेहमी योग्य नसतं. शांतता आणि विचार हे जीवनात आवश्यक आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.